नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर महाराष्ट्र राज्यामध्ये परतीचा पाऊस जबरदस्त वाढत आहे. तर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस असून विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सोबत वारा देखील राहील, जास्त वारा राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अनेक भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पाऊस पाहायला मिळत आहे. तर येणाऱ्या पुढील तीन दिवसातही महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाटासह असून काही ठिकाणी वारा देखील बघायला मिळणार आहे. मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज राहील. तर सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस सुरू झाला आहे. तर सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेलाही महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तर अंदाज. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्याचा परिसर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्वेकडे जोर थोडासा कमी राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, राऊरकेला तसेच कांतामल, रायपूर, कोरबा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे, विदर्भाचा काही भाग वगळता. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्रणा, बंडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाजे, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजिलाई जोरदार पावसाचा अंदाज हा कर्नाटक राज्याच्या या भागात राहील.
गोवा राज्याचा परिसर रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टोराक, तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली जोरदार पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, Panaji, Bicholim, Anjunem, Kanakumbi, Parcem, Aldona जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किनारपट्टीचा परिसर अरस, पिंगळा, महापण, कुडालाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पैगणी, पैकासल, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वायगणी, कुणकेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दक्षिण भागामध्ये आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसीलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच राधानगरी, खारेपाटण आणि गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, जैनमाडी, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, शिरळ, शिरगोपी मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, जितविल, किनी, कोडाली, परोळा, समूह, मलकापूर, कोकलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम हलका राहील. रायबाग, हिडकल, देवनघाटी, चिकोडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाचीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिरोळ, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोचीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बिलर्जत, कानामडी, अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागजलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, पुसवली, औंध, वडूज आणि सातारा, रहिमतपूर, निंदाल या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, सातारा जोरदार पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वर, माखनजन, कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण आणि वसोटपोट, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मेढा, वाई, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण, लाटे, बोरशिरोळ मध्यम पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण, कलसीत, पाजपंढरी मुसळधार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तर पुणे जिल्ह्याकडे लोणी काळभोर, वाघोली, पुणे, सुसगाव, आळंदी मध्यम स्वरूपात राहील. कामशेत तसेच चाकण, पाबळ, मलठण, कवठे, वाडा, मंचर जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लसुंबे मुसळधार स्वरूपात राहील. बराड शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, खर्डी, गेडी, चिनके, सांगोळे, म्हसवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे तसेच कुरुल, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैनाम, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग होटीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला तांदवाडी, वडोला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मोल, अंगार, अरणगाव, कुरुरवाडी, वांगी, केरळ, कोंडेस, सेलसेस, परांडा, करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा राशीन तसेच दौंड, पडेगाव मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, मिरजगाव आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरोळमाका जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मग जुन्नर, ओतूर, आले आणि टाकळी, घारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरोळ माका आणि घोडेगाव, बानास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुका शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिळकोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुरबाड, आंबेगाव या भागात बघायला मिळणार आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, उमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, बदलापूर, मुरबाड, शिवालेबाई, साक्री, कडवाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, सपाले, पालघर, विसर, मनोर मध्यम स्वरूपात राहील. गोटमाल, वाडा, परळी, इगतपुरी, मुंडगाव, वडिवारे, आंबेवाडी, सम्राट, गुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गरवाडी, घारगाव, अकोला, संगमनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तिरडे डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, लढा, चर्चुल, शेवगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंजूर, देवगाव तसेच निफाड, ओझर, नागपूर, म्हासाकरे मध्यम पावसाचा अंदाज राहील. येवला, बारम, ममदापूर, तालवट, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील आणि लासलगाव, पाटोदा, मनमाड आणि तसेच लगेच बघितलं चांदवड जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, ओझर, कळवण, देवळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सौदाणे, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, नामपूर, निमशेवडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. ताहाराबाद, चिंचली, पिंपळणे, साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे मध्यम स्वरूपात राहील.
टीव्ही, दुसाने, अंचाले, नवापूर, अंमली, कोकसाने, सुत्राणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम हलका राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले, बुडकी तसेच शहादा, असोल, बालाने, शिरपूर मध्यम हलका राहील. सिंदखेडा, जैतपूर, गोडी, चाले, जापोरे, जालोर, चिमठाणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आरवी, बोकरूड, कुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, काडोरे मध्यम स्वरूपात राहील. आव्हाड, आडगाव, हिरापुरा, जानोरी, फाले स्टेशनला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पाहूर, जामनेर, भोरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे आणि नांद्राणे, मालगाव, शेरळ जोरदार स्वरूपात राहील. चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, कुसुमाडी आणि तसंच गंगापूर, वैजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरी, काचूड, पाचूड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लिंबे जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण तसेच भक्तापूर, अमरापूर, हंसापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर आणि जालना, बदनापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, सम्राट, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा आणि जामखेड जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यलमला हलका मध्यम राहील. धारूरखेडलाही हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बोकडा, रेणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये जोर जास्त राहील. कळंब, मासा, तारकेटबुम, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अटशीपेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, खोंड, किंतोट, औसा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजुक, जळकोट, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल, उदगीर, मोरकी, औराद शहाजानी, हालसी, भालकी, बीदर, हिलखेडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हणेगाव, जकात, देगलूर, जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, कंधार, गंगाखेड, पालम मध्यम हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, आष्टी, सेलू जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड मध्यम हलका राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम हलका बघायला मिळणार आहे.
बैसना, शिवानी जवली, हिमायतनगर, तमसा, ढाकणी, मोरचुंदी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरीला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागामावरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेरवळ, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासरखेड, अंद्रुणा मध्यम हलका राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. असेगाव आणि चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती, बडनेरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव, पुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलाम, रुई जवई इकडे मध्यम हलका राहील. रुई जवई, अरणी, ध्यानी, साखरी, चोंडी, पचत खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, अलिताबादलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, समुद्रपूर, तुळजापूर, बारबडी या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मुरीकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, उमरी, सावरनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे पारशिवनी, कामठी, बार्शी तसेच धर्मापुरी, वर्धी आणि मंगळी, अकोला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रणी, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरटोळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरीलाही मध्यम हलका राहील. आणि तसेच संग्रणी लगतचा परिसर बघितला असता देसिंग, दिघोरी, अरमोरी, कुरखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावली, गडचिरोली, धनोरा, मुरमगाव या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. चामर्शीगोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहिरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. आणि तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम हलका राहील. आणि बदलापूर, गजवाली, लगतचा परिसर, मोरली, कोटवाडा, चारपैकी चिमूर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.